हॅलो स्टुडंट्स, आज आपण इयत्ता 8वीची चाचणी क्रमांक 1 घेणार आहोत सेतू अभ्यासाची. चला तर मग आज मी तुमचं Maharashtra Media या चॅनलवर स्वागत करते. आपण इथे विविध विषयांच्या वेगवेगळ्या चाचणी तसेच टेस्ट काय करून घेत असतो, कंप्लीट करून घेत आहोत. हसत खेळत आपण प्रत्येक अभ्यास काय करत आहोत, पूर्ण करत आहोत. आज आपण घेऊया चाचणी क्रमांक 1 इयत्ता 8वीसाठी. चला तर आता सुरुवात करूया.
इथे काय
तर सुरुवात करूया प्रश्न पहिल्यापासून. प्रश्न पहिला आहे आपला, खाली दिलेल्या अशुद्ध शब्दाचा शुद्ध शब्द पर्यायात शोध व लिही. आपल्याला काय करायचं आहे, हा जो अशुद्ध शब्द दिलेला आहे नमस्कार, तो आपल्याला व्यवस्थित लिहायचा आहे. तर तो शब्द आपण कसा लिहिणार, असा लिहिणार, नमस्कार. ओके, तर आपलं योग्य उत्तर काय येईल, ब हे आपलं काय असेल, योग्य उत्तर असेल नमस्कार. त्याच्यानंतर प्रश्न दुसरा आपण पाहत आहोत, पुढील वाक्यात कोणते विरामचिन्ह वापरशील, खरं सांगशील का आता. तर याच्यामध्ये आपण कोणतं चिन्ह वापरणार आहोत, उद्गारवाचक चिन्ह वापरणार आहोत. उद्गारार्थी वाक्य आहे ते. प्रश्न तिसरा आपण बघूया, आपलाच आपल्याशी जो संवाद चालतो त्याला आपण काय म्हणतो, आत्मसंवाद असं म्हटलं जातं. ओके, त्याच्यानंतर आपण पुढील प्रश्न चौथा बघूया, पुढील इंग्रजी शब्दाचे मराठीतील प्रतिशब्द लिहा. आपल्याला काय करायचे, जे इंग्रजी वर्ड्स दिलेले त्याचे काय लिहायचे, मराठीत शब्द लिहायचे. इमोजी जर बघितले तर इमोजी काय असतात, भावना असतात. मराठीत आपण त्यांना काय म्हणतो, भावना म्हणतो. इथे चुकलेलं आहे, इथे खरं तर उत्तर आपलं आंतरजाल होतं आणि प्रश्न आपला इंटरनेट होता. इंटरनेटला मराठीत काय म्हणतात, तर इंटरनेटला मराठीत काय म्हणतात, आंतरजाल असं म्हणतात. आपण वळूया पुढच्या प्रश्नाकडे. प्रश्न पाचवा, इयत्ता 7वी मराठीच्या पाठ्यपुस्तकातील तुला आवडलेल्या एका पाठाचे नाव. प्रश्न पाचवा आपण पाहत आहोत. मग आपल्याला काय लिहायचं आहे, आवडलेल्या एका पाठाचे नाव लिहायचं आहे. तर मी लिहिलेलं आहे स्वप्न विकणारा माणूस. एका कवितेचे नाव जय जय महाराष्ट्र माझा. तुम्हाला जो पाठ आवडलेला असेल, जी कविता आवडलेली असेल तिचं नाव तुम्ही लिहू शकता. ओके, प्रश्न सहावा आपण बघूया, पुढील शब्दांचे सामान्य रूप लिहा. आपल्याला काय करायचं आहे, पुढील शब्दांचं सामान्य रूप लिहायचं आहे. गावाला, ओके, ला हे त्याला लागलेला प्रत्यय आहे. गाव हा आपला प्रत्यक्ष शब्द आहे. पावसात, पाऊस हा आपला शब्द आहे, तो लागलेला त्याला काय आहे, प्रत्यय आहे. ओके, प्रश्न सातवा आपण बघूया, शब्दाच्या शेवटी कर हा प्रत्यय लावून दोन शब्द तयार करून लिही. आपल्याला काय करायचं आहे, शब्दाच्या शेवटी कर शब्द लावून दोन शब्द तयार करायचे. त्याच्यामध्ये पहिला आपण बघितला दिनकर, दुसरा बघितला इंदुरीकर. त्याच्यानंतर प्रश्न आठवा आपण बघूया, पुढील शब्दांचा वाक्यात उपयोग करा. पुढील शब्दांचा आपल्याला कशात उपयोग करायचा आहे, वाक्यात. त्याच्यामध्ये पहिला बघितला आपण आश्चर्य. अचानक सरांना बघून मला आश्चर्य वाटले. इथं सिरांना झालंय तर इथे सरांना करून घ्या. ओके, अचानक सरांना बघून मला आश्चर्य वाटले.
पुढचा प्रश्न आहे, पाठ्यपुस्तकातील तुला आवडलेल्या पाठातील उतारा वाच व त्याला तुला समजलेला अर्थ शिक्षकांना सांगायचा.
पावसाचे पाणी साठवले नाही तर काय होईल? पावसाचे पाणी साठवले नाही तर काय होईल? म्हणजे आपण जर पावसाचे पाणी साठवले नाही तर काय होऊ शकतं बरं?
तुम्हाला काय करायचं आहे, पाठ्यपुस्तकातला एक उतारा वाचायचा आहे आणि शिक्षकांना त्याचा अर्थ सांगायचा आहे.
तर त्यांनी ते विचारलेलं आहे आपल्याला. दोन मुलांसाठी विचारलेलं आहे, म्हणून दोन ओळी अपेक्षित आहे त्यांना तुमच्याकडून.
तर आता आपण बघूया एक उतारा एक्झाम्पलसाठी.
चला आपण लिहूया.
आता आपल्यासमोर एक उतारा आहे. इथे काय आहे, एक उतारा आहे, तो आपण काय करूया, वाचूया. एक होता कावळा आणि एक होती चिमणी. चिमणीचे घर होते मेणाचे आणि कावळ्याचे घर होते शेणाचे. ही गोष्ट तुम्ही ऐकलेली आहे. ओके, या गोष्टीचा शेवटही तुम्हाला माहीत असेल. समजा या गोष्टीचा शेवट बदलला तर, असं या उतार्यामध्ये दिलेलं आहे. जसं की चिमणीने मुसळधार पावसात कावळे दादाला आपल्या घरात आश्रय दिला. चिमणीने काय केलं, मुसळधार पावसात आपल्या घरामध्ये कावळ्याला आश्रय दिला. पावसाळा संपेपर्यंत कावळे दादा चिवताईच्या घरात राहिला. मग पावसाळा संपेपर्यंत काय झालं, कावळे दादा चिवताईच्या घरात राहिला. पावसाळा संपला, कावळे दादा भुर उडून गेला. पावसाळा संपला त्याच्यानंतर कावळे दादा काय झाला, भुरकन उडून गेला. दिवस असेच निघून गेले आणि आता आला उन्हाळा.
तर तुम्ही बघू शकता, मी इथे दोन वाक्य तयार केलेली आहेत.
मग काय झालं, असेच दिवस निघून गेले आणि नंतर काय आला, उन्हाळा आला.
पाण्याची टंचाई भासेल आणि पिकांना पाणी कमी पडेल. तर पावसाचे पाणी जर आपण साठवले नाही तर आपल्याला पाण्याची टंचाई भासेल, आपल्याला पिण्यासाठी पाणी मुबलक प्रमाणात भेटणार नाही आणि आपल्या पिकांना सुद्धा पाणी कमी पडेल.
सूर्य तळपू लागला. सूर्य काय होऊ लागला, तापू लागला. सारी सृष्टी तापू लागली. सारी सृष्टी पण काय होऊ लागली, तापू लागली.
त्यामुळे आपली पिकं सुद्धा चांगली वाढणार नाही आणि नष्ट होऊन जातात किंवा जळून जातात.
बिचाऱ्या चिवताईचे मेणाचे घरटे वितळू लागले. मग काय झालं, मेणाचे घरटे चिवताईचे काय होऊ लागले, वितळू लागले.
तर अशा प्रकारे तुम्ही दोन वाक्य लिहायचे आहेत.
चिवताईला फार दुःख झाले. ती काय लागली, रडू लागली.
तर हा आपला शेवटचा प्रश्न होता, प्रश्न 5वा हा आपला शेवटचा प्रश्न होता.
इतक्यात तेथे कावळे दादा आला आणि म्हणाला, चिवताई अगं काळजी कशाला करतेस, माझं शेणाचं नवीन घरटं बनलंय, मी पुन्हा येशील का माझ्या घरट्यात राहायला?
अशा प्रकारे आपण आपल्या इयत्ता तिसरीच्या परिसर अभ्यासाच्या तीनही चाचण्या पूर्ण केलेल्या आहेत. त्या तुम्ही Maharashtra Media या चॅनलवर जाऊन बघू शकता.
मग तो काय म्हणतो, कावळा काय म्हणतो, कशाला काळजी करतेस, माझं शेणाचं घरटं बनलंय, तू पुन्हा राहायला येते का या घरामध्ये?
तर इथे आपल्या परिसर अभ्यासाच्या चाचण्या संपलेल्या आहेत. आपण दुसऱ्या विषयाच्या चाचण्या लवकरच तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत.
असं ह्या उतार्यामध्ये दिलेलं आहे.
तुम्ही Maharashtra Media चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओज बघत राहा.
अशाच प्रकारचे उतारा तुम्ही वाचून शिक्षकांना सांगायचा आहे, त्याचा अर्थ पण सांगायचा आहे.
Thank you.
तर आज आपण इथे ब्रिज कोर्सची टेस्ट नंबर फर्स्ट 8 स्टँडर्डची पूर्ण केली आहे. ओके, यानंतर आपण काय करूया, टेस्ट नंबर 2 घेऊया. लवकरच आपण चाचणी क्रमांक 2चं सोल्युशन इथे आणणार आहोत. तर तुम्हाला काही डाऊट असेल किंवा काही शंका असेल तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकून द्या. Okay, thank you students.